आज कवाना येथे उद्या लग्न असलेली कोमल चौरे याच्या विवाहासाठी या ठिकाणी मदत देण्यात येत आहे. वेळ कमी असल्यामुळे आणि या मदतीला आवाहन करण्यासाठी कुठेही सध्या वेळ नसल्यामुळे आमचे हदगाव तालुक्यातील मानवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती मामा वानखेडे यांनी यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी कवाना येथे या ठिकाणी लग्नाच्या एक दिवस आधी या ठिकाणी मदत आणून दिली. वास्तविक पाहता आम्ही दरवेळेस कोण्या ना कोण्या ग्रुपवर अशी मदतीचे आवाहन करत असतो, पण वेळ कमी असल्यामुळे कवाना येथील चौरे यांच्या या ठिकाणी मदत देण्यात आली. मुलीला वडील नाहीत, आई आहे, पण आई रोजमजुरी करून आपले उदरनिर्वाह करत असते. मामाच्याच ठिकाणी मुलगी राहते व या कवान्यातमध्ये या मुलीला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तरी या सामाजिक कार्याची दखल निवृत्ती मामाने घेतल्याबद्दल पूर्ण कवान्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. बरोबर आहे?